अरे अरे
अरे अरेला बरं वाटतं इकडे.
अरे किती भजनं गेलीस?
हा, कोण आहे?
आता काल तरी ती दोन झाले, दोन.
ए, कोण आहे बघ.
तिला तिला हाय कर.
तो हिरो.
काय रे हा बघ.
ए, ओळखलं नाही. ए, ती झोपेत होती.
आता मी मामाकडच्या गणपतीकडे आलोय. श्वेता, करण वगैरे सगळे इथे ऑलरेडी पोचले आहेत. मज्जा आहे फुल ऑन. थोडं हळू चाला ना. अरेच्या राख्या व. अरे तुझ्या एवढा टॉल झाला रोहन आता. डेंजर आहे, ट्रेकिंग करून आलोय.
हे बघ झोपले.
सगळ्या सीट कन्फर्म झाल्या इकडे.
असं काय झोपले? कुठेच आले ते? हेमल पूजा नाही आले?
अरे ते घेऊन गेले, ते येत
तू पण झोपलेली?
झोपले की झोपले.
आहेत.
कुठे गेले?
ते तुझ्या सांगायच्या घरात गेले ते गाडी.
दिसले नाही ते.
सांगायच्या घरात गेले ते.
या रस्ता चालू झाला. हा
या.
अरे, झोपते.
मामाकडे आलोय मस्त. मामा पत्रा पत्रा बोलतोय, पताके दाखवतोय. सध्या त्याची वर्सल आहे ना,
असं काय नाही, वर्ष विषय काय नाही, हम सब एक आहे.
पण आम्ही दरवर्षी येतो, वर्सल विरसल असलं तरी. पिंकी मावशी
येते कोण नाही म्हणाले आता मला.
कोण बोललो?
हे म्हणतात ते पूजा वगैरे नाही येते म्हणून.
येते मला बोलली, तिकीट पाठवली मी.
नटराज, हा, बाय बाय बाय.
मामाच्या गणपतीकडे आलो.
हा,
परफेक्ट झाली ना?
हम्म नाही गाठ मारली ना.
ते वरती गाठ मारली ना.
हा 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 मग तू तर बोला उंदरावर, अरे उंदीर नाही.
उंदर कुठे बोललो मी? वासरू बोललो.
ए, काय पकवतोय यार?
अरे काय वासरू बोललो मी? उंदीर कसं बोले?
तुला तू बघितलं वासरू?
वासरूवरती आहे आता. आता उंची तुझ्यावर आहे काय बघ.
काय नाही रे, छोटी आहे, ऐंशी सेंटीमीटर आहे आमची.
नाही
असे काढत बस.
बरोबर बोलत.
तूच सूर ठावा मजसी.
मेन नाही
हा रमेश आता आला, दुपारी आला.
आला मग इकडे की तिकडे?
आज दुपारी आला.
मी काय हे लावले का?
आत्ता आला.
इकडेच आहे, झोपलाय.
हा नाही ना, गेला आता. आता आला दुपारी का मुंबईवरून.
हा
हा, मुंबईवरून आला.
हा, आता तू घरी गेला, आता झोपून गेला. आता भजन बिजन करायची.
काय आमच्याकडे नाही येत आहे.
आज उद्या येऊ.
ते तू बाप्पाला देणार मोदक?
बाप्पाला दे.
आणि नमो करा.
नमो करा, नमो करा.
खाली उभी राहा, नमो कर. खाली उभी राहा, नमो करा. नाही नाही, ठीक आहे, it's okay.
मामीकडचा ठरलेला नाश्ता, रोहनची फेवरेट कचोरी,
कोणी फेवरेट नाही.
करंजी.
ती नाही आहे.
रोहनसाठी खास कचोरी आहे.
आज खरं?
पण तो बोलतो दुकान हो, ए, तो बोलतो
मऊ झालाय.
कचोरी दुसरीकडे आणली, नेहमीवाली नाही.
आहे, दुकान. सांगितलं त्याला, दुकानच बंद झालं.
आल्यावरच सांगितलं.
हा, इथे ना कणकवलीला.
आम्ही तिकडून मुंबईला आलो ना, ते दुकानच गायब झालं.
एवढे जंक खाणार आहेत ना, दुकानाची नावं पण माहिती आहेत, कुठे काय चांगलं मिळतं.
खाण्याबद्दलच विचार.
दुकान आहे आपला दत्त मंदिर, त्यासमोर पुढे रेशन देवाच्या बाजूला.
पुढे पुढे.
चायनीज स्टेशनच्या बाजूला.
ते आता कोणतरी डॉक्टर काहीतरी कोणतरी.
साई पॅलेस.
साई पॅलेस नाही, त्याच्या पुढे टर्न मारतो ना आपण आपल्या साईडला.
सिद्धी.
रोडला.
सिद्धी चायनीज.
सुरभी नाही रे.
सिद्धी.
चला चला. तुम्ही कधी येताय? तुम्ही कधी येताय?
सोबत पाहिजे.
Misal Pav कधी आहे?
आम्ही रात्री खाल्ली Misal Pav.
खाल्ली.
आज घोडग्याचा भजन येतं आमच्याकडे.
अरे वा.
घोडग्याचा भजन आमच्याकडे.
सुरभीचे समोसे.
सुरभीचे कुठे?
तुझं वा.
हा.
माझ्या मामाची.
ए bye Coco.
Bye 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 bye.
हा, चला.
Bye. आता सगळे हे आमच्या घरी येत आहेत. हो.
हा, बाय करते मग तेव्हा बाबाला बाय कर. चलो.
चला चला. मावशी, तुम्ही चढता पूर्ण? मावशीची मजा आहे सर्वात जास्त याच्यात ट्रेकिंग मध्ये.
सरळ गेलीस ना, स्पॉट आहे.
सॅड आहे तू?
हा, इकडे इकडे वाळी होती इकडे. हा बा, इथून हे बंद केलं. इथून इथून आमची वाळी.
फार फार वाईट झालं, उदास आहात कळतंय मला.
हे आधुनिकरण झालं ना, याच्यामुळे वाटा गेल्या, नाही तर सिक्रेट स्पॉट गेले.
चला. ते डोळे बंद करू नको हा कायरा.
बाय. टकू उद्या बोल, उद्या ये बोल,
बाय बाय बाय.
उद्या ये, उद्या ये. बाय केलं.
काय हे काय रस्ता दगड फक्त राहिले.
स्वामी बाबा चाय बोलली. हे आधीपासूनच आहे तसं.
हे एवढं रोज दिवसातून एवढं पाच वेळा केलं तरी खूप झालं.
मी आधी करायचो माहिती तुला.
हो हो,
तेव्हा तेव्हा हे स्टीप नाही वाटायचं रे.
पाय घट लाव, तुमचं निघालं चप्पल पाय पाय पडत.
पकड त्यांना तू तिकडे बघ. ओ थांबा, ते हात पकड, बरं हात पकड.
हात तर द्या.
दोघांचे पकड, दोघांचे मध्ये मधून दोघांचे पकड.
तू चल, तू चल.
ते काका नीट चालत असतील, मावशी लोक वजनामुळे त्यांना
काय बाबान काका हात पण दिला नाही तुम्ही त्यांना. हा
आम्ही पुढे आहे.
मावशी, दिवसातून पाच वेळा चालू शकतो तुम्ही असं?
नाही बाबा, गवळ्याला येते ना, दुपारी जेवायला आली काय डायरेक्ट रात्री नाटक बघायला येतो, परत नाही.
हा हा.
दोन एकदा झालं दोनदाच येते
रात्री समोसा तर मग जेवण नाही
ना. जेवण बसणारच, पण समोसे भजनवाल्यांना आणि खातात पण ही पोरं पण आणखी.
आ, हा मग हो, घरची पण खातात ना.
हम्म
आता घरी किती माणसं आहेत?
सत्तर
मग तुमच्या घरच्या गणपतीला यायचं यार.
ये ना.
मी आजच बोलत होते याला. मावशीकडे तर
काल तीन तीन पंगत बसल्या आणि काल तर रात्री ना मला एकदम येडच करून टाकलं बाबा.
कशाने
मिसळ करू वाटत होती सगळ्यांना तेव्हा टोप बनवला मिसळ आणि घेऊन आली, वाढायला घेतलं.
का? हा हा.
सगळी पोरं मला मला हे दे, मला पाव दे, मला फरसाण दे, मला कांदा दे, मला हे दे. म्हटलं येडं कुठं टाकलं रे मला यांनी. मग हेमंत लागला वाढायला सगळ्यांना.
नमो कर ना मग. गेलं
स्वप्नील वाढायला होता, चेतन होता.
हम्म.
हेमंत कुठे गेला?
काय चाललंय गजाली,
तो बदला ना रस्त्यावर बदल.
हम्म हम्म
गाव गाता गजाली.
मावशीच्या घरीच लिटरली फक्त घरीच सत्तर माणसं आहेत. सार्वजनिक गणपतीच आहे तुमचा.
सार्वजनिकच आहे तो.
गणपती बघशील तर पाहून जाशील तू, आमचा एवढा मोठा गणपती आहे.
पण नको पळू नको, येऊ नको. बघितलं
हाय
खाली पकडायचं. हा
कायरा ड्रायव्हिंग करते
कोकणात
कोकणाच्या रोडवर.
इव इव स्टेअरिंग फिरवते इव इव लेफ्ट लागाय. ओ इव हा
लागेल.
हा लेफ्टला. हा इव रिक्षा आली.
पिप पिप कर.
आ? वाजला का?
ए, खराब झाला, खराब झाला.
खराब झाला. अरे तू
ए, हो, चा, होईच्या.
हा, हे करू नको.
अरे काय काका काका घाबरली. अम्मा बा, अम्मा काय रे, अम्माच्या अंगावर जाईल. मागे सरक, मागे सरक तू.
टेकून बस टाटाला, टेकून बस टाटा, टेकून बस.
अरे तू खाली पकडायचं. हा हा.
आता ठेव.
बाबाला कायराला दे. हा, thank you बोलले का बाप्पाला मग तू? नाही बोलले.
ही झोपली आहे ग, झोपली आहे.
करण श्वेताचा नंबर आहे. इकडे बघा दोघांनी. हा.
पब्लिक निघालाय. उद्या येते सांग.
उद्या माझ्याकडे या.
परवा.
वरवड्याला उद्या आपल्याला आतुकडे जायचं ना?
सकाळी जाऊया ना.
आतुकडे जायचं ना रोशनी आतुकडे.
त्यांची फ्लाईट आहे ना.
सकाळी नहीं, मैं देख ही रही हूँ मेरा, इसलिए बोल रही हूँ. चलो, बाय बाय.
See you, see you tomorrow. Three o'clock मी निघेन. पण माझ्या मते मी घरी येईन तुमच्या. अगोदर जाऊ घरी मग.
आधीच जाऊन येऊया.
आम्ही डायरेक्ट घरी येतो, मग तिकडनं आपण निघू. अबे हा बे हा चालेल ना, मग आम्ही बघू इथं. हा, बघू पिंकी मावशी.
पिंकी मावशीला घेऊ स्टेशन वरून डिरेक्ट त्यांच्याकडे जाऊ.
नाही, पिंकी मावशीला यायचं. पिंकी लय नाटकं करते.
हायफाय दे पिल्लू.
बाय काय रा, बाय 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 बाय. मी जातो. हा, बाय बाय. जय राष्ट्रवादी. हो. काका इथनं जा, दरवाजा नाही उघडणार ना. Bye bye.
वेगळी दिसली मला.
Bye bye.
Bye bye.
Rohan चाललास? हा बाय, हा बाय.
बाय.
एक मिनिट, इथे इथे जेवायचा काय सीन?
मला जेवायला नको आहे.
का?
मिसळ आहे, मिसळ.
मला मिसळ हवी आहे.
मिसळ खाणार, आठ पाव खाणार आठ.
हा आठ.
आम्ही दोघं मिळून
मला मिसळ हवी आहे रोहन.
तुला देतो उद्या मिसळ.
उद्या नाही, मला आज हवी आहे.
बघतो ते ते बघ पार्सल ठेवले तर देतो.
मग तू नक्की जेवायला नाहीयेस?
नाही नाही,
आचियर्स आचियर्स.
तुम्ही येणार आहे काका मिसळ खायला? पप्पांचं ऐकलं का? पप्पा
काका मग तुम्ही पण जेवायला नाहीये? मी आज चपात्या करणार आहे.
मग तर नाहीच, मग तर नाही.
अरे चालेल बोलले.
नाही नाही, पप्पांना ऐकलं मम्मीचं जेवण.
मिसळ आता तुझे दोन पाव खाल्ल्यामुळे बस झालं.
पप्पांना विचारलं की मम्मीनी मम्मीनी विचारलं की तुम्ही आहे का जेवायला?
आणि भाकरी खाल्ली.
नाही, मग तुम्ही जातो आरतीला, आरतीला जायला पाहिजे ना. मम्मी तू आरतीला नाही, तुम्ही मिसळायला जाते.
नाही, त्यांनी सांगितले ते खाणार आहेत.
पण ते तरी येऊन जेवणार.
काका तुमच्या तुमच्यासाठी दोन चपात्या.
हा, दोन चपाती
हा
बघू ना, मिसळ खाणार.
काका एवढ्या वाईट पण चपात्या नाही बनवत हो मी.
नाही चांगला आहे काका,
त्या आईने आज चपात्या बनवून नरम कशा आल्या ते शिका शिकेल.
हा तशा बनव.
ते तेवढं शिकायचं राहिलं, बाकी सगळे शिकले.
चल रोहन, चल बाय, भेटूया उद्या सकाळी भेटूया. बाय.
मला लेट होईल वाटतं. हा बाई कार्यकर्णी काम करते बघा स्वतःहून.
वरती टाकी तो आगा.
प्लेट भारी आहे मिसळची. कट वेगळा आहे काय
एका ताट तरी दे यश, एक ताट दे ना, ताट.
सतल्या?
खाली बसा. थांब थांब, ताट देतो तुला, थांब थांब, ताट देतो, ताट देतो.
अरे त्याला दे.
हे घे सचिन, इकडे टाक. हे इकडे टाक. आम्ही येणार सगळे येते. रस्सा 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 जर ताट पुढे कर ना.
कमी कमी.
कोणाचं रस्सो?
फरसान देऊ.
कपूर रस्सो.
बारा वाजता पण आता उपवास चालू आहे.
ए भाई,
उपवास.